पंतप्रधान नरेंद्र मोदी 3 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर आहेत. पंतप्रधानांनी आज गुजरातमधल्या सोमनाथ मंदिराला भेट दिली. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या सोमनाथ मंदिरात त्यांनी अभिषेक करत पूजा अर्चा केली.
श्री श्वेतवाराह हर हर महादेव. ओम गणानात्वा गणपति ओम नमो भगवते रुद्राय सांब सदाशिवाय नमः. ओम नमो भगवते रुद्राय ज्योतिर्लिंगाय सोमनाथाय नमः. ओम प्राणाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा.
त्यांनी परिसरातल्या सरदार पटेल यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. पंतप्रधान सोमनाथ ट्रस्टची बैठकही घेणार आहेत. पंतप्रधानांच्या या दौऱ्यात भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून पंतप्रधान जामनगर इथं वनतारा प्राणी शुश्रूषा केंद्राला भेट देणार आहेत. उद्या पंतप्रधान गीर राष्ट्रीय उद्यानात सफारीचा आनंद घेतील. त्याचबरोबर राष्ट्रीय वन्य प्राणी मंडळाची 7वी बैठकही पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली सासन गीर इथं होणार आहे. वन आणि वन्यजीवांच्या संरक्षण आणि विकासाचं कार्य हे मंडळ करतं.